ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
नमस्कार, ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहणार आहोत शहापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा.
जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत शहापूर शहर पाणी प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा. शहापूर नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून जुनी पाणी पुरवठा योजना कालबाह्य झाल्यामुळे नागरिकांना पुरेसे व स्वच्छ पाणी मिळण्यात अडचणी येत आहेत. भातसा नदीवर आधारित नवीन पाणी पुरवठा योजना प्रस्तावित करण्यात आली आहे. यासाठी रद्द झालेल्या खाजगी प्रकल्पांमधील 2.57 दशलक्ष घमी प्रतिवर्ष पाणी आरक्षण शहापूर नगरपंचायतीस देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला असून त्यास तातडीने मंजुरी देण्याची मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली.
तुकाराम मुंढेंची धडक कारवाई. राज्यातील 900 दिव्यांग संस्थांची नोंदणी रद्द. राज्यात दिव्यांगांच्या नावाने दुकानदारी मांडणाऱ्या आणि सरकारी तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या संस्थांना आता पळता भुई थोडी झाली आहे. ॲक्शन मोडमध्ये असलेल्या तुकाराम मुंढे यांनी मोठा धडाका लावत राज्यातील तब्बल 900 दिव्यांग संस्थांची नोंदणी रद्द केली आहे. धक्कादायक म्हणजे एकट्या 2025मध्ये 363 संस्थांवर गाज पडली आहे.
मुरबाड कल्याण माळशेज महामार्ग सिटू संघटनांनी रोखला. शहापूर मुरबाड तालुका सिटू कमिटीच्या वतीने देशव्यापी औद्योगिक बंदच्या पार्श्वभूमीवर 1800पेक्षा जास्त सिटू कामगारांनी व कुटुंबातील महिला वर्गाने पुढे येऊन रोखला. चार श्रमसंहिता रद्द करा, वीज बिल विधेयक रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा यांसह स्थानिक युवक युवतींच्या रोजगाराचा प्रश्न घेऊन केलेल्या रास्ता रोकोचे निवेदन मुरबाडचे तहसीलदार अभिजित पाटील, PI Dadaso Edke यांनी स्वीकारून स्थानिक प्रश्न येत्या 7 दिवसात सोडवण्याचे दिले. आंदोलकांना आश्वासन दिले.
ठाणेकरांना दिलासा, वडपे रुंदीकरण अंतिम टप्प्यात, वाहतूक कोंडीतून होणार सुटका. मुंबई नाशिक महामार्गावरील माजीवाडा ते वडपे या महत्त्वाच्या टप्प्याचे रुंदीकरणाचे काम अंतिम टप्प्यात असून ते मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. साकेत पुलाचे काम पुढील महिन्यात पूर्ण होणार असून कळवा खारीगाव खाडी पुलाचे रुंदीकरणही अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच वाहतुकीसाठी खुले केले जाणार आहे.
जीवनदीप महाविद्यालयातील प्रसाद पोकळा याने इंटर कॉलेज चार झोन स्पर्धेत सुवर्णपदकासह राष्ट्रीय पातळीवर झेप. जीवनदीप शैक्षणिक संस्था संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, खर्डी येथील विद्यार्थ्यांनी आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन करून महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. महाविद्यालयातील प्रसाद पोकळा याने इंटर कॉलेज चार झोन स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले असून त्याची निवड अखिल भारतीय विद्यापीठ स्तरावरील स्पर्धेसाठी झाली आहे. त्याच्या या यशामुळे महाविद्यालयाचा लौकिक अधिक उंचावला आहे. तसेच साई सुंदरे यानेही संबंधित स्पर्धेत पाचवा क्रमांक मिळवून उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी या पक्षाने शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शन करत संपाला दिला पाठिंबा. अखिल भारतीय कामगारांच्या क्रांतिकारी संपाला पाठिंबा देण्यासाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा या पक्षाचे शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शन करण्यात आले व कामगार, शेतकरी यांचे एक कायदे भाजप सरकारने मोडीत काढले आहेत, त्याच विरोधात आज पूर्ण देशभरात देशव्यापी संप पुकारण्यात आला असून गुरुवारी लाल बावटा पक्षाने रॅली काढून तहसीलदार शहापूर यांना निवेदन देण्यात आले.
शहापुरात बेशिस्त वाहनचालकावर पोलिसांची कारवाई. शहापुरात गेले अनेक दिवस बेशिस्त वाहनचालक, हेल्मेट न घालणे, गाडी कुठेही लावणे, राहदारीच्या नियमांचे पालन न करणे अशा बेशिस्त वाहनचालकांवर शहापूर पोलिसांची कायदेशीर कारवाई सुरू आहे. यासाठी पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली API Shivakumar Jadhav, ASI Santosh Kadam सह वाहतूक पोलीस कारवाई करत आहेत.
ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.